नमस्कार मित्रांनो, ज्या ज्यावेळी सिरियल कम्युनिकेशन असं नाव येतं किंवा RS232 नावाचा प्रोटोकॉल येतो, त्या त्यावेळी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारी IC कोणती असेल तर ती IC आहे Max232 किंवा मॅक्स 23 ह्याची सिरीज. तर चला तर मग मित्रांनो, आज पाहूया काय आहे ही Max232 IC. तर मित्रांनो, ज्या ज्यावेळी आपण लॅपटॉपला आपला मायक्रो कंट्रोलर कनेक्ट करतो, म्हणजेच कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी महत्त्वाची भूमिका बजावणारी IC कोणती असेल तर Max232 IC आहे. आता पाहूया आपण ह्या ठिकाणी 8051चा हा मायक्रो कंट्रोलर आहे आणि ही आहे Max232 IC. ज्यावेळी आणि हा जो आहे तो RS232 कम्युनिकेशनचा जो काही प्रोटोकॉल आहे, म्हणजे सिरियल कम्युनिकेशन ह्या ठिकाणी होत असते. हे सिरियल कम्युनिकेशन विथ लॅपटॉप आणि कम्प्युटरसोबत जेव्हा करतो त्यावेळी व्होल्टेज कन्व्हर्टरचं जे काही काम करणारी IC आहे ती IC आहे म्हणजे Max232 IC. आता हे एक 8051 मायक्रो कंट्रोलर आहे आणि तसाच हा आर्डिनो मायक्रो कंट्रोलर आहे. आर्डिनोमध्ये सुद्धा Max232 IC वापरलेली आहे, कारण ह्याचंसुद्धा कम्युनिकेशन जे आहे लॅपटॉपसोबत जेव्हा इंटरफेसिंग करतो त्यावेळीसुद्धा हा RS232 कम्युनिकेटचाच प्रोटोकॉल येतो, मग त्यावेळीसुद्धा हा Max232 IC वापरलेली आहे. आता काय होतं, काही काही ठिकाणी GSM modem जर वापरत असेल, GSM मोडेममध्ये सुद्धा RS232 communication आहे, तर ह्या ठिकाणी ही जी काही IC आहे ही पण Max232 IC आहे.
आणि हा आहे आर्म प्रोसेसर. आर्म प्रोसेसरमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी Max232 IC वापरलेली आहे.
काही इंटरफेसिंग आपण RS232चे रिलेटेड करत असतो त्यावेळी आपल्याला Max232 IC ही वापरात येते, महत्त्वाची भूमिका बजावत असते. तर आता नेमकं हे RS232 communication protocol आणि आपला जो मायक्रो कंट्रोलर आहे त्याचं काय रिलेशन आहे? तर काय होतं, हा जो मायक्रो कंट्रोलर आहे ह्या मायक्रो कंट्रोलरची व्होल्टेज लेवल जी आहे ती व्होल्टेज लेवल असते. आता सपोज आपण आर्डिनोचा जर विचार केला, 0 to 3.3 volt आहे, 5 व्होल्ट आहे, 5 व्होल्ट पण याचा इनपुट आहे आणि 12 व्होल्ट पण आहे. तर जनरली काय होतं, 3.3 व्होल्ट आपण ह्याला कन्सिडर करतो. आता तसंच सिमिलर वे 8051ची जी काही व्होल्टेज लेवल आहे ती व्होल्टेज लेवल आहे 0 to 5 volt आणि 0 to 5 volt हे स्मॉलर व्होल्टेज लेवल आहे ॲज कम्पेअर टू आपण लॅपटॉपला किंवा RS232 communicate करतो त्याची व्होल्टेज लेवल जी असते ती म्हणजे -10 volt to +10 volt, म्हणजेच हायर व्होल्टेज लेवल ही लॅपटॉप किंवा म्हणजे लॅपटॉप किंवा RS232 ज्यावेळेस वापरात येतो त्यावेळेस त्याची जी व्होल्टेज लेवल असते ते -10 volt to +10 volt असते. मग हे कन्व्हर्शन करण्यासाठी ही Max232 IC काम करत असते. तर आता ह्याच्यामध्ये काय होतं, ह्या Max232 ICमध्ये इनबिल्ड असे एक सर्किट आहेत. इनबिल्ड सर्किट कोणते आहेत? तर ह्या ठिकाणी काय असतं, चार्ज पंप सर्किट असतो. हा चार्ज पंप सर्किट काय करतो ॲक्च्युली, ज्यावेळी आपण एक्सटर्नल्स कॅपॅसिटर ह्या ठिकाणी आपण अटॅच करतो, म्हणजे पिन नंबर 1, 3, 4, 5, 16, 2 आणि 6 नंबर हे जे काही पिन नंबर दिलेले आहेत ह्या Max232 ICवरती pin number 1 आणि 3मध्ये एक कॅपॅसिटर लावला. ह्या कॅपॅसिटरचं काम काय आहे, तर हा कॅपॅसिटर काय करतो, व्होल्टेज डबलरचं काम करतो. माझं इनपुट व्होल्टेज जे आहे ते इनपुट व्होल्टेज हा फक्त इथून घेताना 5 व्होल्ट इनपुट ह्या ICला घेतो. मग 5 व्होल्ट ह्या ठिकाणी आपण जेव्हा देतो, 5 व्होल्ट दिल्यानंतर V+ म्हणजेच ह्या 2 नंबरची जी पिन आहे ह्या 2 नंबरच्या पिनला आपल्याला 10 व्होल्ट मिळते, ह्या ठिकाणी +10 व्होल्ट मिळतं. आणि similar way voltage inverter circuit पण इनबिल्ड ह्या ठिकाणी दिलेलं आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला C2ची गरज असते. म्हणजेच ह्या सर्किटमध्ये जर आपण विचार केला तर ह्या ठिकाणी 4 कॅपॅसिटर जे लावलेले आहेत त्याचं मेन फंक्शन म्हणजे हेच आहे. तर अशा प्रकारचे हे 4 कॅपॅसिटर हे प्रत्येक Max232 ICच्या बाजूलाच लावलेले असतात. आता हे सर्किट जरी बघितलं तर ह्या सर्किटच्या बाजूला पण ह्याची एक अरेंजमेंट दिलेली असते. मग अरेंजमेंटनुसार आपल्याला हा कॅपॅसिटर तिथे माउंट करावा लागतो आणि त्यानुसार आपल्याला जे काही व्होल्टेज लेवल पाहिजे असते ती व्होल्टेज लेवल आपल्याला ह्या ठिकाणी मिळते. तर RS232ला जेवढी काही रिक्वायरमेंट आहे त्या हिशोबानं आपल्याला आउटपुटला इथे मिळते. मग आता हा जो आहे हा इनपुटचा भाग TTL input म्हणजे काय, ट्रान्झिस्टर ट्रान्झिस्टर लॉजिक इनपुट. आता TTL इनपुटचा लेवलच काय आहे, 0 to 5 volt आहे. आणि RS232 आउटपुटची जी काही लेवल आहे ती म्हणजे -10 volt to +10 volt, म्हणजे ऑलरेडी आपण आता इथं डिस्कस केलेलं आहे. तर आता पुढचा पिन नंबर पाहू आपण TTL इनपुटला. म्हणजेच आता हा जो आहे म्हणजे रिसिव्हर आणि ट्रान्समीटर असे 2 पिन असतात. मग आता काय केलं, सपोज मला ह्या मायक्रो कंट्रोलरपासून कम्प्युटरला सिग्नल कम्युनिकेशनद्वारे जर मला 5 व्होल्टचा जर सिग्नल पाठवायचा असेल तर काय होईल, ही जी पिन आहे ही म्हणजे मायक्रो कंट्रोलरचा जो काही आउटपुट आहे तो आउटपुट इथे 11 नंबरची पिन ह्या Max232ला येते आणि इथे 5 व्होल्टचा सिग्नल जो तयार झालेला आहे हा 5 व्होल्टचा सिग्नल आपल्याला इकडे प्लस किंवा -10 व्होल्टमध्ये हे कन्वर्ट करते as per the requirement of RS232 आउटपुटच्या हिशोबाने.
RS232 पाठवतो.
मग आणि ह्याचं एक वेल कम्युनिकेशन ह्या ठिकाणी होतं, म्हणजेच TTL input ह्या बाजूनं असेल तर RS232 output ह्या बाजूनं असेल आणि त्यात महत्त्वाची जी भूमिका काय बजावत असेल तर ती ही आपली Max232 IC. आता सिमिलर वे आता RS232 input म्हणजेच आता आपल्याला काय करायचं आहे, आता मायक्रो कंट्रोलरकडे सिग्नल घ्यायचा असेल तर मायक्रो कंट्रोलरकडे जर सिग्नल घ्यायचा असेल तर ह्या ठिकाणी काय करते, ही पिन काम करत असते. म्हणजे 11 आणि 14 ही झाली ट्रान्समीटर पिन. कारण काय होतं, ह्या ठिकाणी ऑलरेडी 2 ट्रान्समीटर आणि 2 रिसिव्हर पिन ह्या आपल्या Max232 ICमध्ये इनबिल्ड आहेत. पण जनरली काय होतं, जेवढे काही आपण छोटेसे प्रोजेक्ट करत असतो त्या ठिकाणी फक्त सिंगल एक RX आणि TX pin number आपण वापरत असतो. तर ह्या ठिकाणी आता 11 आणि 14 ही एक पिन घेतलेली आहे आपण मायक्रो कंट्रोलरपासून RS232 communicate करून मग आपण किंवा कम्प्युटरला आपण हे सिग्नल प्रोव्हाइड करत असेल त्यावेळेस. आता कम्प्युटरकडून किंवा लॅपटॉपकडून आपण सिग्नल जर घेत असेल तर त्यावेळी काय होतं, ही सिग्नल मायक्रो कंट्रोलरला जर यायच्या 12 आणि 13 नंबरची पिन आपण जनरली घेत असतो. आता फक्त मायक्रो कंट्रोलर आणि लॅपटॉप किंवा कम्प्युटरसोबतच इंटरफेसिंग होते का? नाही. तर ह्यावेळी काय होतं, आता समजा हा माझा GSM modem मला ह्या मायक्रो कंट्रोलरला कम्युनिकेट करायचा असेल तर त्यावेळी काय होतं, हा जो भाग असेल तो RS232चा हा भाग असेल आणि इथे मायक्रो कंट्रोलरकडून हा सिग्नल Max 232ला पाठवला जातं आणि Max 232पासून ही एक कम्युनिकेशन होऊन इकडे येते. मग ह्या कम्युनिकेशनच्या दरम्यान जे काही व्होल्टेज लेवल आहे, व्होल्टेज लेवल कमी आणि जास्त करण्याचं जे काही काम असेल तर Max232 IC ही करत असते. कारण मायक्रो कंट्रोलरच्या बोर्डवर जोपर्यंत हा Max232 आहे तो हा as a input signal ह्या मायक्रो कंट्रोलरकडून घेत असतो. आणि त्याच्यानंतर मग आता जेव्हा आपण हा GSM modem connect करत असतो तो GSM modem हा इथून आपल्याला इनपुट सिग्नल ह्या साईडने घेत असतो फॉर GSM मोडेमसाठी. म्हणून काय होतं, Max232 IC ही कन्व्हर्टरचं काम करत असतं. ॲक्च्युली ह्या ठिकाणी फक्त व्होल्टेज लेवल जे आहे, व्होल्टेज लेवल कन्व्हर्शनचं काम ही IC main IC ही करत असते. तर बऱ्याच मायक्रो कंट्रोलर असो किंवा फॅक्स मशीन असेल, स्कॅनर असेल, प्रिंटर असेल, त्या प्रत्येक प्रत्येक इक्विपमेंटमध्येही जर कम्युनिकेशनचं जर कुठं काही काम येत असेल तर ती Max232 IC ही महत्त्वाची भूमिका बजावत असते. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्कीच शेअर करा, लाईक्स करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.
Yeah.